एक परिवार म्हणून आम्ही त्या ठिकाणी एकत्र काम करत होतो. एक परिवारातलाच आमचा एक सदस्य गेला, ह्या या प्रकारचं दुःख आम्हा सर्वांना आहे. भाऊंचा तर तो भक्तच होता. आम्ही त्याला गमतीने भाऊंचा हनुमान म्हणायचो. कुठेही भाऊंच्या गाडीत आम्ही बसलो, तो कधीही गाडीमध्ये बसायचा नाही. तो त्यांच्या मोटरसायकलवरती भाऊंच्या गाडीसमोर सातत्याने मुंबईभर भाऊंच्या गाडीबरोबर फिरायचा. इलेक्शनमध्ये काम करत असताना पक्षाचं प्रामाणिकपणे काम करायचा, पण बाकीच्या वेळी निवडणुका झाल्यानंतर सर्व पक्षांबरोबर त्याचे संबंध होते, ते निश्चितपणाने खूप चांगल्या प्रकारचे होते. Worli त आम्हाला कुठलंही काम असेल तर कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता सत्यम नायरशी पहिला फोन करायचा. भाऊंकडे त्रास देण्या अगोदर सत्यमकडे आम्ही त्या ठिकाणी जात असो आणि सत्यम त्या ठिकाणी कुठलंही काम असेल तर तो त्याच्या मनापासून आम्हाला मदत करत होता. आज तो आपल्यात नाही आहे, ही भावनाच आम्हाला कुठेतरी आमचं मन मानायला तयार नाही आहे. निश्चितपणाने त्याच्या कुटुंबावर या प्रसंगाने फार मोठा आघात झालेला आहे. आमच्या मित्रपरिवाराला पण फार दुःख झालेलं आहे. सिद्धिविनायकाचरणी प्रार्थना करतो, ह्या प्रसंगातून त्याच्या कुटुंबाला सावरण्याची शक्ती दे आणि त्याच्या आत्म्यास, मृतात्म्यास शांती लाभो. ओम शांती.